अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच आज तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. बाळा, जवळचेच लोक आपला विश्वासघात करतात. तुझ्या शत्रूंनी तुझा आजपर्यंत विश्वासघात केला आहे. तुझ्या जवळच्याच माणसांवरती जो तू अंधविश्वास ठेवून त्यांना जवळ केले आणि त्यांनीच तुझ्या तोंडावरती गोड बोलून त्यांची सर्व कामे करून घेतल्यानंतर ते तुझ्यापासून दूर गेले. जेव्हा त्यांना तुझी गरज होती तेव्हा तू मात्र सर्व काही सोडून त्यांना सर्वतोपरी मदत केली. पण त्या लोकांनी काय केले? जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा ते तुझ्या आयुष्यातून दूर निघून गेले. बाळा, आम्ही हे सर्व पाहत आहे, पण आता यापुढे नाही. आता हे शत्रू तुझी माफी मागणारच. कारण बाळा, ज्यांनी ते आजपर्यंत तुझ्या बाबतीत वाईट कर्म केले आहे, आता त्याच कर्माची फळे ते भोगत आहेत आणि त्यांना या गोष्टीची खूप जाणीव होत आहे की आपण एखाद्याचे आयुष्य उद्ध्वस्त करून आपल्याला काहीही साध्य झाले नाही. बाळा, जेव्हा जेव्हा माणूस वाईट कर्म करतो तेव्हा त्याच्यासमोर त्या वाईट कर्माची फळे त्याला भोगावी लागतात. तेव्हा त्याला त्या क्षणी त्याची जाणीव होते की आपल्या हातून हे असे वाईट कर्म झाल्यामुळे आपला भविष्यकाळ आता सुखाचा आणि आनंदाचा होणार नाही. म्हणूनच आम्ही वेळोवेळी तुम्हाला तेच सांगत असतो की जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर तुमचा वर्तमान काळ असतो तेव्हा त्यामध्ये सकारात्मक राहा, चांगल्या विचाराने प्रत्येक कार्य करत राहा आणि मनामध्ये कधीही कोणाविषयी राग, द्वेष, मत्सर ठेवू नका आणि मनापासून चांगले कार्य करण्यास सुरुवात करा. तेव्हाच तुम्ही समाजामध्ये एक खूप चांगली व्यक्ती म्हणून नावाजली जाल. बाळा, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट येतात, खूप दुःखाचा डोंगर आपल्या आयुष्यामध्ये असतो आणि आर्थिक चिंतेने आपण ग्रासून गेलो असतो, तेव्हा गरज असते आपल्या स्वतःवरचा आत्मविश्वास ढळू न देण्याची, गरज असते स्वतःवरचा संयम ढळू न देण्याची. कारण बाळा, हीच तुमची अशी एक परीक्षा आम्ही घेत असतो की ज्याद्वारे माझा स्वामीप्रिय बाळ खचून माघारी फिरतो की स्वतःला मजबूत आणि विश्वासाने उभा करतो. कारण हेच तुम्हाला तुमची परीक्षा आम्ही घेत असतो. पण हे तुम्हाला लवकर समजत नाही. पण जेव्हा जेव्हा तुम्ही या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होता तेव्हा तेव्हा तुम्हाला खूप काही यश प्राप्त झालेले असते आणि याची जाणीव तुम्हाला उशिरा होते की माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडत होते हे सर्व स्वामी माऊलींची कृपा आहे. आणि आतासुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते सर्व आमचाच खेळ आहे असे समजा. कारण बाळा, जेव्हा जेव्हा आम्ही आमच्या स्वामीप्रिय बाळांची परीक्षा घेत असतो तेव्हा त्यांना असे वाटत असते की आम्ही या परीक्षेमध्ये खूप एकटे आहोत, पण असे नाही बाळा. जेव्हा तुमची परीक्षा चालू असते तेव्हा तुमच्याबरोबर आम्हीही तुमच्याबरोबर उभे असतो. आमचा आधार, आमचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी गुप्त रूपामध्ये सदैव असतात. म्हणूनच कितीही बिकट परिस्थिती आली, कितीही संकटे आली तरी तुम्हाला आम्ही त्यातून अलगद बाहेर काढतो हे वेळोवेळी तुम्हाला जाणवले असेल. कारण आम्ही आमच्या स्वामीप्रिय बाळांना त्रासात बघू शकत नाही, दुःखात बघू शकत नाही. कारण आमचे स्वामीप्रिय बाळ कितीही संकटे, दुःख आणि त्याच्या कुटुंबावर कितीही मोठे दुःखाचे डोंगर कोसळले तरीही आमची निरपेक्ष भक्ती तो करण्याचे सोडून देत नाही. आमचे अखंड नामस्मरण त्याच्या मुखामध्ये असते. आणि बाळा, हीच तुमची निरपेक्ष भक्ती पाहून आम्ही खूप प्रसन्न होतो आणि म्हणूनच वेळोवेळी तुम्ही आमच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होता. स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंता करू नको. आता तुझ्या आयुष्यातून या तुझ्या विश्वासघातकी लोकांना, तुझ्या शत्रूंना दूर करण्यात आले आहे. हो बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येणार आहेत. तू हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्ही हे सर्व घेण्यासाठी तयार आहात ना? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णतः तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कुणीही तुमचे वाईट करत असेल तेव्हा तुम्ही मात्र त्याच्याविषयी मनामध्ये राग, द्वेष, मत्सर ठेवू नका. कारण जेव्हा ते तुमच्याविषयी वाईट करतात आणि तुम्ही त्यांच्याविषयी वाईट करता तेव्हा तुमचेही कर्म खराब होत असते. म्हणूनच तुमच्या वाट्याला यापुढे कोणीही जाणार नाही. निश्चिंत राहा, कारण आता त्यांचा सामना या स्वामी माऊलींशी आहे. बाळा, निश्चिंत राहा. आता तुझ्या आयुष्यामध्ये ते चमत्काराचे, सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. खूप काही संकेत या संदेशामार्फत तुला मिळणार आहे. म्हणूनच बाळा, हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा.
बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये चमत्कार हा कुठल्याही क्षणी होऊ शकतो. मग जेव्हा तू खूप मोठ्या दुःखामध्ये असताना होऊ शकतो, तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा तू खूप आनंदामध्ये असताना सुद्धा होऊ शकतो. कारण या दोन्ही स्थिती अशा आहेत, जेव्हा दुःखामध्ये तुम्ही असता तेव्हा तुम्हाला समजत नाही की पुढच्या क्षणी आपल्या आयुष्यामध्ये काय होणार आहे. पण आम्ही सर्व जाणत असतो आणि तुम्हाला कधी काय द्यायचे आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कुठली योग्य वेळ आहे आणि तुम्हाला ते कधी प्राप्त करून द्यायचे आहे, हे सर्वस्वी आम्ही ठरवत असतो. म्हणून तुम्ही निश्चिंत राहा. कुठल्याही संकट आले तरी घाबरू नका आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला खचून देऊ नका. कोणत्याही परिस्थितीसमोर गुडघे टेकू नका, कारण माझा स्वामीप्रिय बाळ आता मैदानात उतरला आहे. आता तो जिंकूनच परत येणार आहे. बाळा, हा जो माझा तुझ्यावरती विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. कारण असे समज की या क्षणापासून तुझी परीक्षा सुरू आहे आणि माझा स्वामीप्रिय बाळ या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणारच. बाळा, आता तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. आता एक तुझ्या आयुष्याला नवीन दिशा प्राप्त होणार आहे. आता या संकेतांमुळे तुला असे काही दरवाजे तुझ्या आयुष्यामध्ये उघडले जाणार आहेत. त्या संकेतामार्फत तुला खूप मोठे चमत्कार प्राप्त होणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार राहा आणि स्वतःवरचा संयम ढळू देऊ नको. कारण आयुष्यामध्ये काही गोष्टी मिळण्यासाठी तुमच्याजवळ जो हवा तो म्हणजे संयम, जो हवा तो म्हणजे आत्मविश्वास. कारण या जोरावर तुम्ही सर्व काही प्राप्त करू शकता. बाळा, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःखामध्ये आणि काळजीमध्ये जीवन जगत असताना तुम्हाला असे वाटत असते की हे सर्व माझ्या आयुष्यामध्येच का? स्वामी माऊली, मी यातून कधी बाहेर पडणार आहे? पण बाळा, निश्चिंत राहा, आम्ही हे सर्व पाहत असतो आणि हीच तुम्हाला अशी वेळ असते की स्वतःवरचा संयम ढळू न देण्याची. बाळा, जर तुझ्या मुखामध्ये माझे नामस्मरण निरंतर आहे, तुझे कुटुंब आणि तू माझी भक्ती निरपेक्षपणे रात्रंदिवस करत आहात, तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याचे काय कारण? आता तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी होणार आहेत, जे तू आजपर्यंत गमावले आहेस ते दुप्पटरित्या तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. बाळा, आता आनंदाच्या सुखाच्या दिवसांची चाहूल तुझ्या आयुष्यामध्ये सुरू झाली आहे. आता यापुढे बघ, तुझे आयुष्य खूप मोठ्या स्तरावर जाणार आहे.
आजपर्यंत तू जे काही प्राप्त नाही केलेस, ज्या काही गोष्टींमध्ये तुला यश प्राप्त नाही झाले, ते सर्व काही तू प्राप्त करणार आहेस. अशक्य ते शक्य आम्ही तुझ्या आयुष्यामध्ये घडवणार आहोत. बाळा, आता चमत्कार घेण्यासाठी तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, दुःखाचा काळ, संकटाचा काळ खूप काही शिकवून जातो. त्या दिवसांमध्ये तुम्ही जो काही तुमच्यावरती संयम ठेवला असतो आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येतात आणि त्या दिवसांमध्ये जसे तुम्ही वागता, त्या दिवसांमध्ये जर तुमच्या आयुष्यामध्ये अहंकाराने प्रवेश केला तर तुमचे आयुष्य तिथूनच खराब होण्यास सुरुवात होते. कारण अहंकार जेव्हा माणसाच्या डोक्यामध्ये शिरतो, जेव्हा माणसाच्या आयुष्यामध्ये प्रवेश करतो, तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होते. म्हणून स्वतःवरचा संयम ढळू देऊ नका, मग परिस्थिती कोणतीही असो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.